नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं खबरलाईट यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो एच एस आर पी नंबर प्लेट संदर्भात एक महत्वाची अपडेट समोर आलेली आहे त्यानुसार मित्रांनो मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे त्या संदर्भात देखील त्याच विषयी एच एस आर पी नंबर प्लेट खरी आहे की बनावट आहे हे कसं ओळखायचं याच विषयी मी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील मित्रांनो हाय रजिस्ट्रेशन प्लेट ही नंबर प्लेट अॅल्युमिनियम पासून बनवलेली असते या प्लेटच्या डाव्या कोपऱ्यात क्रोमियम आधारित अशोक चक्र असलेला होलोग्राम आणि युनिक लेझर ब्रँडेड पिन हा असतो प्रत्येक गाड्यांवरती हा पिन वेगवेगळा असतो त्यामुळे नंबर हा बनावट पद्धतीने तयार करणे कठीण जाते ज्यामुळे एकंदरीत वाहनांची सुरक्षा वाढते त्यासोबतच आता आपण खरी एच एस आर पी नंबर प्लेट कशी ओळखायची हे जाणून घेणार आहोत तर बघा मित्रांनो खऱ्या नंबर प्लेटची चाचपणी करण्यासाठी तुम्हाला नंबर प्लेट वरील होलोग्राम लेझर ब्रँडेड नंबर आणि आय एन डी मार्किंग या तीन गोष्टी चेक करायच्या आहेत यामध्ये होलोग्राम जो असतो तो एच एस आर पी नंबर प्लेटच्या डाव्या बाजूला असतो हे जे चमकदार स्टील असते त्यालाच होलोग्राम असं म्हणतात यामध्ये क्रोमियम आधारित अशोक चक्र आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे जर होलोग्राम मध्ये अशोक चक्र दिसत असेल तर नंबर प्लेट ही तुमची खरी आहे आणि जर अशोक चक्र हे चांगल्या प्रकारे विजिबल होत नसेल तर तुमची नंबर प्लेट ही फेक आहे त्यासोबतच होलोग्रामच्या बाजूला एक युनिक लेझर ब्रँडेड पिन असतो तो, तो पण तुम्हाला चेक करायचा आहे या नंबर संदर्भात विशेष बाब म्हणजे हा नंबर सहजासहजी बनावट करता येत नाही त्यामुळे बहुतांश बनावट एच एस आर पी नंबर प्लेट वर हा नंबर दिलेलाच नसतो त्यामुळे तुम्हाला तुमच्या नंबर नंबर हा आहे त्यासोबत होलोग्रामच्या खाली मोठ्या निळ्या रंगामध्ये आय एन डी असं लिहिलेलं असतं जर तुमच्या नंबर प्लेट वर आय एन डी नसेल तर समजून जा डीलर तुम्हाला बनावट नंबर प्लेट देत आहे त्यामुळे लक्षात घ्या या तीन गोष्टी एच एस आर पी नंबर प्लेट बसवताना नक्की चेक करा जेणेकरून तुम्ही तुमची फसवणूक होण्यापासून वाचवू शकता त्यासोबतच तुम्हाला ओरिजिनल एच एस आर पी नंबर प्लेट ही देखील भेटेल यासोबत या, या एच एस आर पी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सविस्तर प्रक्रिया मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकता आणि व्हिडिओमध्ये ज्या काही स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही तुमची एच एस आर पी नंबर प्लेट ऑनलाईन बुक करू शकता तर मित्रांनो ही होती एच एस आर पी संदर्भात महत्वपूर्ण अशी माहिती त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि या संदर्भात तुमचे जर काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा अशाच महत्वाच्या माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घेऊया चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद